मॉर्निंग रे बेटा, गुड मॉर्निंग. तर सकाळची इथे वाजलेले आहेत 7 आणि आमची Reuuuu उठलेली आहे, नुकतीच उठलेली आहे. आणि रोज ती 5 किंवा 6च्या दरम्यान उठते, पण आज जरा लेट उठलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता. त्यानंतर माझं इकडे चालू आहे दुकानासाठी नाश्ता बनवणं. सकाळी सकाळी बनवावं लागतं, त्यासाठी मी लवकर उठून नाश्ता बनवून घेते.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी अश्विनी आणि ही माझी मुलगी रेवा. तर सकाळी सकाळीच मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, सकाळी 7 वाजता उठलेली आहे आणि मी जेव्हा उठते ना तेव्हाच ही पण उठते, हिला पण उठायचं असतं. पण आज थोडी लेट उठली ती. आणि त्यानंतर Reuuuचे पप्पा आल्यानंतर त्यांनी Reuuuला दिलं बिस्किट खायला, कारण ती थोडीफार रडत होती, त्यांना रडत दिसली, मग त्यांनी बिस्किट दिलं तिला खायला. आणि Reuuuu काय स्वतःच्याच हाताने हातात लागलं बिस्किट खायला, कारण तिच्या ना हिरड्या खूपच जास्त सळसळ करत आहेत, त्यामुळे ती ना म्हणजे काही पण चावचावच करते.
हां.
आपला हात असो, बोट असो, कुठून असं चावायचं असतं आणि बिस्किट पण असं कचकच चावत आहे. तुम्ही बघू शकता ती कशी चावत आहे. आणि असंच काहीसं तिचं चालू असतं. आणि ते तिला बिस्किट भरवत होते आणि त्यानंतर ना ते म्हणत होते की देव अरे बेटा मला बिस्किट दे, बिस्किट दे, पण ती काही हातातलं बिस्किट सोडतच नव्हती. आणि कारण तिला ना म्हणजे काही ना काही तिच्या हातात पाहिजेच असतं आणि खेळायला, आणि असंच काहीसं तिचं चालू असतं. आणि मग ते ना तिला बिस्किट भरवत होते आणि त्यांना सकाळच्या ड्युटीला पण जायचं होतं. तर त्यांनी मग Reuuuला असं काहीसं सोफ्यावर टाकलं आणि Reuuuचं बिस्किट खाणं चालूच होतं आणि त्यांना जायचं होतं सकाळच्या ड्युटीला, नाईट ड्युटीवरून आले होते ते. आणि त्यानंतर त्यांनी Reuuuची अंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर तिला असं काहीसं रेडी केलं.
मग
आणि Reuuuला ना काही ना काही खेळायला पाहिजेच, त्यामुळे मी तिला जो तिच्यासाठी पावडरचा डबा आणला तो रिकामा झाला, पावडरचा डबा तिला खेळायला दिला.
इकडे बघ.
आणि त्यानंतर Reuuu अशी काहीशी खेळत होती आणि टीका लावलं ना, टीका बाईला अजिबात आवडत नाही, टीका मोडूनच टाकते. आणि त्यानंतर मी दुपारसाठी तिच्यासाठी बनवलं होतं चिक्कूचा ज्यूस. त्यासाठी मी मिक्सरमध्ये एक चिक्कू पूर्ण असं साली काढून घेतला आणि चाकून असं सगळं त्यातला गर काढून घेतला आणि तो चिक्कू मिक्सरला बारीक फिरवला. आणि त्यानंतर ते चिक्कूचा गर वाटीमध्ये काढून मी Reuuuला भरवण्याचा प्रयत्न केला, पण Reuuuला काय चिक्कूचा गर मला वाटते की आवडला नव्हता बहुतेक, कारण तिला तो चिक्कूचा गर दिल्यानंतर ना म्हणजे ती अशी रिॲक्ट करत होती, त्यावरून मला असं वाटत होतं कदाचित आवडला नाही तिला. आणि मी भरवत होती पण ती खातच नव्हती, असंच काहीसं तिचं चालू होतं. म्हणून मग मी पण तिला काही जास्त फोर्स नाही केला, 2-3 चमचे भरवले आणि नंतर मग म्हटलं नको द्यायला, तिला नाही आवडलं तर. आणि डॉक्टर पण तसंच म्हणतात की जोपर्यंत तिची इच्छा असते तोपर्यंतच तुम्ही द्या बाळाला, आणि जेव्हा ती म्हणजे नकार देते त्या गोष्टीला तेव्हा जास्त फोर्स करू नका. आणि मी पण तेच फॉलो करत आहे आणि तसंच माझं पण चालू असतं.
आणि तुम्ही बघू शकता की रेऊ कशी करत आहे, नुसतं हाताने माझा हात लोटत आहे, असंच तिचं चालू असतं. आणि त्यानंतर मग रेऊ आजारी पडली, तिच्या दात येत आहेत ना, त्यामुळे तिला ताप आला. तर त्यांनी रेऊसाठी औषधं वगैरे आणली होती आणि त्यानंतर औषधं दिली रेऊला. तर रेऊनं म्हणजे खूपच जास्त रडते, तिला औषधं आवडतच नाही. आणि त्यानंतर मग ती अशी अशी फिरत होती, रेऊ रडत होती तर. आणि त्यानंतर मग त्यांनी पाण्यात टाकलं तिला आणि झोपू देत होते, पण झोपायतही काही राहिलीच नाही ती. मग तिला फिरवायला घेतलं, मी पण थोडंसं फिरवलं. आणि त्यानंतर असं काहीसं मी त्यांच्यासाठी कार्टून.